मागील पंधरा वर्षात रस्त्याची दुरावस्था होती आमच्या तालुक्यात. मागील पंधरा वर्षापूर्वी किंवा पाच वर्षापूर्वीसुद्धा जेवढे पाहिजे तसे रस्ते नव्हते, परंतु आमदार केराम साहेब जेव्हापासून आमदार झाले तर त्यांच्या कोरोनाचा काळ जर सोडला त्याच्यानंतर त्यांनी तीन वर्षात मोठ्या प्रमाणात निधी आणून तालुक्याचा म्हणजे रस्त्यांचा मोठा विकास केला म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. त्यामुळे आज शेतकऱ्यांना त्यांचा माल नेण्यासाठी गावापर्यंत, त्यांच्या शेतीच्या बांधापर्यंत खत नेण्यासाठी वाहतूक चांगल्या प्रकारे जाऊ शकते. दळणवळणाची स साधनेसुद्धा चांगली त्यामुळे झालेत. शेतकऱ्यांना झालं, महिला जो कोणी बिमार राहतील त्यांना आपल्या हॉस्पिटलपर्यंत नेण्याची सुविधा रात्री बेरात्री केव्हाही चाललेली सुरू झालेली आणि चांगल्या प्रकारचे रस्ते आहेत. आणि त्यांचं एक आहे केराम साहेबांचं, जे बोलतील ते करतील, असे खोटे आश्वासनं देण्याचं त्यांचं हे नाही.
विकासासाठी ठाम भीमराव केराम. भीमराव केराम यांना विजयी करण्यासाठी कमळ चिन्हासमोरील बटण दाबा.